वीस हजार द्या म्हणतो माय. मग आता देतो ना जमा करू.
त्याला कमी पडले ना.
हा ना माय.
पगारी नाही उठे.
भाऊ देता का वीस रुपये देता का दहा रुपये दोन रुपये देता का कोणी? अरे इंजिनियरला देता का? इंजिनियरला पैसे देता का कोणी? चाचा दो रुपये देता का चाचा?
अरे क्या
इंजीनियर को लग रहे चाचा, चाचा इंजीनियर को लग रहे चाचा, घरकुल का पैसा मांग रहे चाचा, वो सलाब डाल लिया चाचा, अभी बिस्किट का फोटो मांग रहे चाचा, नहीं तो पच्चीस हजार मांग रहे चाचा, दे रहे क्या? अरे दो रुपए दे दो यार,
तो
दे दो यार दो रुपए चाचा, दे दो यार.
हाँ मंगेश भैया क्या
हाँ दे दो यार चाचा. हाँ पैसे मांग रहे यार इंजीनियर लोग यार.
ए, ए बना रे फोटो.
अरे दे रे, अरे दिया रे, दस रुपए दिया चाचा ने. अभी देता मैं यार पुलिस स्टेशन को देता. हाँ भाऊ दो रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे ना भाऊ, बीडीओला द्यायचे भाऊ, दे रे दोन रुपये, घरकुलाला द्यायचे रे भाऊ. बिल करा ना भाऊ, घरकुलाचे पैसे मागा लागला ना भाऊ. मी अरे भिकारी आहे भाऊ, हात मत लावा भाऊ, भिकारी आहे मी.
नमस्ते. अरे पहचान दे रे भाऊ, जभी पहचान लेते हम तुमको.
अरे नको भाऊ,
अरे जभी पहचान लेते हम तुमको.
चल भाऊ. अरे भैया पैसे देतो का रे दोन रुपये? अरे भाऊ दोन रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचं भाऊ पैसे. अरे पोलीस साहेब सापडले भाऊ. भाऊ ओ सर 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 सर, कोणी पैसे देत नाही भाऊ गरीबाला. इथं पोलीस स्टेशन आहे, आपण निरीक्षक साहेबाकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनियरला द्यायला, पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबाकडनं, छोट्या छोट्या साहेबाकडनं दहा दहा रुपये घेऊ. सर देता का दोन रुपये देता का सर? या खुर्चीचा खेळ आहे भाऊ, खुर्चीसाठी सगळे चालले भाऊ. आमदार खुर्चीवर बसले भाऊ, खासदार खुर्चीवर बसले कल्याण काळे साहेब, इकडं अनुराधा ताई साहेब, आणि इकडं घरकुलाला पैसे मागू राहिला तालुक्यामध्ये, पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागू राहिलं आणि एक खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ.
हे आमचा पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला. बाबा द्यायला लागले भाऊ, इंजिनियरच्या नावानं द्यायला लागले भाऊ. दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला? बीडीओला दोन रुपये देता का? सीओला, विभागीय आयुक्ताला दोन रुपये देता का भाऊ? घरकुलाचे पैसे मागू राहिला भाऊ. बिस्मिटचा फोटो नाही म्हणता भाऊ, स्लॅबचा फोटो नाही म्हणता भाऊ. आणि शेतकऱ्यांना घरकुल बांधलं भाऊ. भाऊ देता का? दहा रुपये द्यायला लागला भाऊ. ते भाऊ दहा रुपये दिला. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि पोलिसाकडे मागता भाऊ भीक थोडीशी, पोलिसाकडे मागता भाऊ जरशी. काय नाही पाणी नाही भाऊ, पैसे मागता पैसे. इंजिनियर पाणी नाही घेत, पैसे घेत, पैसे मागत इंजिनियर. इथं पोलीस स्टेशन आलेलं आहे. आपण आता निरीक्षक साहेबाला मागू. आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे. उद्या बिन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे. पण घरकुलाचा फोटो काढा, तुम्ही पैसे द्या. या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ, सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन. राम राम भाऊ. ओ भाई सर, सर सर दोन रुपये देता का सर? इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला. मॅडम देता का दोन रुपये? द्या हो मॅडम. सर देता का दोन रुपये? द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का मध्ये?
नाही आहे साहेब, नाही.
आणि साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. हे बघा भीक मागून जमा केलंय सर मी, एवढं एवढं भीक मागलं सर. आणि ही राख आहे ना सर, शेतकऱ्याच्या याच्या राखीचा आहे, टाळूवरचा लोणी आहे सर. त्यांना अधिकाऱ्यांना देऊ सर आपण. आहे का साहेब? आहे का कोणी? कोणी आहे का साहेब? सर आहे का कोणी? कोणी आहे का सर? तुम्हीच द्या सर, तुम्हीच द्या सर दोन दोन रुपये. सर दोन दोन रुपये द्या सर गरीबांना. इंजिनियर पैसे मागू राहिले सर, दोन रुपये द्या सर. सर तुमच्याकडे नाही यायचं तर कोणाकडे जायचं सर आम्ही? सर द्या सर दोन रुपये. मॅडम द्या दोन रुपये. सर सर द्या की दोन रुपये सर. सर सर साहेब नाही ना सर मध्ये सर? अहो सर द्या की. आले आले साहेब आले.
सर घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर. सर तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर द्या सर, दोन रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर, द्या सर. सर स्लॅब टाकलं म्हणते बिस्मिटचा फोटो लागता, नाही तर पैसे नाही भेटत. नाही सर द्या सर, माझं झालं नाही सर अजून, मला पैसे लागतात सर, द्या हो सर, भीक मागतो सर, द्या सर, भीक द्या. इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर, द्या सर, दोन रुपये द्या सर.
अरे चल बस झालं मंगेश.
तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर?
नाही नाही यायचं नाही मंगेश, इकडे बस, चल.
हे राख माहितीये का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर.
अरे खाली बसू नको, बस इकडे, चल.
द्या ना सर, द्या सर, दोन रुपये द्या सर.
काय तुझं ते आंदोलन आम्हाला मान्य नाही. इकडे बस, चल.
इंजिनियरला द्या सर, इथं बसतो मी, मागतो, भीक मागतो सर.
चल इकडे बस.
सर द्या की सर, सर द्या हो दोन रुपये सर.
ए मंगेश बस, चल बस झालं,
इंजिनियर मागायला लागले सर, घरकुलासाठी पैसे मागायला लागले सर.
चल
सर सर द्या सर दोन रुपये सर.
बस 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 चल.
इंजिनियर पैसे मागायला लागले सर घरकुलासाठी. तक्रार देऊन टाकली. तक्रार दिली सर, काही फरक पडला सर. भीक मागून जमा करून सीओला देऊ सर, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला देऊ सर.
ते दारात का थांबले सगळे?
सर दोन रुपये चला बाहेर बसू, या इकडं बाहेर बसू.
ए, बाकी चला बरं बाहेर, चला.
मंगेश भाऊ.
हा सर इथं बसतो सर मी, जमा करून देतो इंजिनियरला.
झालं ना तुझं आता.
नाही सर कसं झालंय, माझ्या घरकुल नाही आले अजून तालुक्यात कुठलेच. म्हणलं बिस्मिट बांधलंय ना सर, बिस्मिट बांधलं ना, घरावर स्लॅब टाकलं ना तर पंचवीस हजार द्या म्हणते, चेक नाही काढत नाही म्हणते ना सर.
हे काय लावलंय, हे काय लावलंय?
ते भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर. तुम्ही देशाची सेवा करता सर, जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर. सर द्या सर, दोन रुपये द्या सर. बसतो सर मी. सर द्या सर, दोन दोन रुपये द्या सर. सर
ते चला बरं बाकीचे.
हा सर गुन्हा दाखल करा सर. सर फाशी देऊन टाका हो सर.
तुला कशाला फाशी देतोय?
सर गुन्हा दाखल करा हो सर.
अरे चल उठ तू, बस. तुझ्यावर कशाला गुन्हा दाखल करू?
तुम्ही न्याय द्या सर, न्याय न्याय द्या सर.
चल उठ बरं तू, उठ चल.
पैसे मागू राहिले सर.
अरे चल उठ तू, तू कंप्लेंट कर ना तिकडे त्यांची, जे मागत असतील त्यांची.
ऐका ना सरपंचराव, करा आपलं आंदोलन केलं तुम्ही,
चल उठ.
विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, सीओला दिलं, बीडीओ मॅडमला टाकलं.
तुमच्या प्रतिक्रिया समजल्यात आपल्याला. काय आपलं काय मान्य मागणं आहे नेमकं?
म्हणते आता घरकुल आता यादीत नाव आलं सर.
हां
मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वादळाचं पावसाचं.
हां हां
आता म्हणते वीस मिनिटच लागते, वीस मिनिट असलं तरच पैसे निघता, नाही तर निघत नाही, फोटो काढत नाही म्हणते.
पैसे नाही.
गरीब शेतकरी आहे सर,
किती किती येतं शेतकरी?
दहा बारा शेतकरी आहे पुऱ्या तालुक्यात असा भ्रष्टाचार चालू आहे सर.
पंचायत
आणि म्हणते कोणाकडे जायचं जा, निघत नाही म्हणते पैसे.
पंचायत पंचायत समिती.
हा.
कशाला दिलं सर घरकुल?
अरे मंगेश, तू रीतसर कंप्लेंट देते,
इथं अर्ज दिलाय पोलिसांना?
अरे ऐकत नाही सर.
वरिष्ठांकडे कंप्लेंट आहे.
अर्ज दिलाय का?
पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर? तुम्ही तुमच्या कामात बिझी सर.
अरे ऐक ना, तू इथं असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का?
करू करू. ऐका ना
मी आता
वरिष्ठांकडे तू अर्ज कर ना.
सरपंच, ऐका ना सरपंच, मॅडमला आहे ना भेट भेट घ्या मॅडमची काय घ्या आणि मॅडमला
ते नेऊन देतो ना पैसे बीडीओला, नेऊन देतो ना सर. भेटलो मॅडमला, रोज भेटलो, तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर.
अरे माझं म्हणणं आहे, वरिष्ठांकडे अर्ज कर, या मार्गाने तुझं.
म्हणा नाही, त्यांचं पण स्टेप.